अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. तर यंदाची होळी खूप खास आहे, कारण का तर यंदाच्या होळीला पूर्ण काय ते चंद्रग्रहण पण आलेलं आहे. त्यामुळं हे चंद्रग्रहण हे शंभर वर्षातून असा योग आला आहे की ज्या दिवशी होळी दिवशी हे चंद्रग्रहण आलं आहे, त्यामुळं ही होळी खूपच खास ठरणार आहे. कारण चोवीस मार्चला होळी आणि पंचवीस मार्चला हे धुलिवंदन आहे, त्यामुळे चंद्रग्रहण हे होळीच्या दिवशी आहे. कसं आहे, जे काही मंत्रतंत्र करणारे लोक असतात किंवा ज्याला काही आध्यात्मिक सेवा करायची असतात किंवा ज्याला काही साधक असतात, काही त्यांना जे विद्या शिकायच्या असतात, त्यांच्यासाठी हा दिवस खूपच खास ठरणार आहे. कारण ह्या दिवशी होळीच्या दिवशी हे चंद्रग्रहण आलं आहे, त्यामुळे ते खूपच त्यांच्यासाठी फलदायक आल्यामुळे तुम्ही काही ह्या दिवशी उपाय केलं तर तुमच्या ज्या काही समस्या असतील किंवा ज्या जीवनात जे काही आर्थिक टंचाई असेल त्या दिवशी तुमची हे नक्कीच दूर होतील. कारण होळीच्या दिवशी हे उपाय केल्यानंतर तुमचं जे पैसा आहे ना तो तुमच्याकडे आकर्षला जातील. असे काही उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर होळीचा सण हा कसा आपण मतभेद मिटवून एकत्र येण्यासाठी हा होळीचा सण आपण साजरा केला जातो. तर होळी ही आनंदाने साजरी केल्याची असते, कारण त्याच्यामध्ये विविध रंग भरलेले असतात. तसेच विविध रंग आपल्या जीवनात भरावे ह्यासाठी होळी साजरी केली जाते. तर होळी ही आपले सगळे मतभेद मिटून आपले नातेवाईकाला मिळून होळी सण आपण साजरा करतो. जंगलातून झाडाचे फांद्या आणल्या जातात, ते आपण होळिका दहनाच्या वेळेस ते त्याचं म्हणजे कसं जाळतो. त्यामुळं काय होतं, ते औषधी वनस्पती असल्यामुळं आपल्याला त्या राखेचा खूपच फायदा होतो. तर आज मी त्या राखेचा काय फायदा होणार आहे हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. कारण कसं होळी काही म्हणजे उष्णता जेव्हा चालू होते त्या दिवशी आपण असं म्हणतात की ज्या दिवशी होळी संपते त्या दिवशी त्या दिवसापासून उष्णता चालू होते, म्हणजे गरमी वाढायला त्या दिवशीपासून चालू होते असं म्हणतात. हिवाळ्यातून हिवाळ्यात जे जीवजंतू तयार होतात ते होळीच्या उष्णतेने नष्ट होतात, म्हणून होळी ही सण आपण साजरा करतो आहे. तर कसं एखादी व्यक्ती खूप आजारी असते, तिला दवाखान्यात घेऊन जा, कितीही उपाय करा तरी तिचा कसं आजारपण बरं होत नाही. तर त्याच्यासाठी काय करायचं, आपण होळिका दहन आहे त्या दिवशी एक बत्तासा घ्यायचा, दोन लवंगा आणि एक सुपारी घ्यायची आणि ते आपण जे आजारी व्यक्ती ना त्याच्या त्यांच्यावरून अशी ओवाळून आपल्याला एकवीस वेळा ते ओवाळून टाकायची आणि ती आपण जे बत्तासे, लवंगा, एक सुपारी हे घेतले ना ते आपल्याला होलिका दहनाच्या दिवशी त्या आगीमध्ये टाकून द्यायची. आणि दुसऱ्या दिवशी काय करायचं, दुसऱ्या दिवशी त्याची रक्षा आहे ना होळीची, ती आपण घरी घेऊन यायची आणि घरी घेऊन आल्यानंतर जी आजारी व्यक्ती ना तिच्या सर्व अंगाला ती रक्षा लावून टाकायची आणि लावून टाकल्यानंतर त्याने आपल्याला आंघोळ करायची. आंघोळ केल्यामुळं काय होईल, ती आजारी व्यक्ती नक्कीच बरी होईल. हा उपाय आपल्याला एकवीस दिवस करायचा आहे, कारण एकवीस दिवस आपल्याला केल्यानंतर हा रुग्ण नक्कीच बरा होईल आणि त्याच्यावर जर कोणी काही वाईट जादू केली असेल तीही ह्याने निघून जाईल. त्यामुळे हा उपाय तुम्हीच नक्कीच नजरबाधा झाली किंवा आपल्या घरात जर एखादं लहान मुलं असेल त्याला नजर झाली किंवा आपल्याला वाटले तर कुणी आपल्यावर कुठे वाईट ब्लॅक मॅजिक केले आहे किंवा काहीतरी केलं आपल्याला असं ज्यावेळेस वाटतं त्यावेळेस काय करायचं, ते एक बत्तासा, दोन लवंग आणि एक सुपारी जी तुपात भिजून घ्यायची आणि ती आपल्या अंगावरून एकवीस वेळाच उतरून घ्यायची आणि ती उतरून घेतल्यानंतर आपल्याला ते होलिका दहना टाकून द्यायची आणि टाकून दिल्यानंतर आपल्याला घरी आल्यानंतर ते हातपाय धुवायचे, मागं बघायचं नाही. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला होलिकाची राख आणून ती पण आपल्या संपूर्ण अंगाला लावायची आणि संपूर्ण अंगाला लावल्यानंतर आपल्याला गरम पाण्याने आंघोळ करायची. ह्याने पण आपल्या जे आपल्यावर कोणी नजरबाधा केली ह्या उपायाने सुद्धा आपले ते नक्कीच दूर होती. तसेच कसं एखाद्याला जर वाटलं की माझ्या पतीला एखाद्या म्हणजे दुसऱ्या स्त्री स्त्री संघ आहे असं जर आणि आपल्याकडे लक्ष देत नाही असं जर एखाद्या पत्नीला वाटलं तर तिने काय करायचं, दोन लवंगा घ्यायच्यात, एक सुपारी घ्यायची आणि होलीला सात प्रदक्षिणा मारायच्या आणि सात प्रदक्षिणा मारताना तुमच्या पतीचं नाव काय आहे ते होलिका मातेला सांगायचं आणि असं असं म्हणायचं की हा हा माझा पती तो स्त्रीवरून सोडून माझ्याकडं नक्कीच येवो. असं केल्यानंतर काय होतं, तो पती ना त्या स्त्रीकडे गेलेला असतो, तो आपल्याकडे आकर्षला जातो आणि तो आपल्या घरी नक्कीच येतो. त्यामुळं हा उपाय कर्ज घेतलंय आणि ते कर्ज घेतल्यानंतर तुम्हाला तो पैसे काही केला देतच नाही, तर त्यावेळेस काय करायचं, डाळिंबाची काडी ना, तर सध्या तर बाजारात डाळिंब आहेत ना, त्याच्यावरही काडी एक छोट्या तुम्हाला भेटून जाईनच, ती घ्यायची आणि त्याने आपण जे भोजपत्र आहे ना त्याच्यावर आपण ज्याला कोणी पैसे दिलेत त्याचं नाव लिहायचं आणि होलिका दहन आहे त्या ठिकाणी जायचं आणि होलिका मातेला आपण आपली प्रार्थना करायची, हे माझ्या ह्याच्याकडे पैसे आहेत ते माझे नक्की मिळू दे. तर असं केल्याने सुद्धा आपण जे ते कागद भोजपत्र आहे ना तो होलिका दहनात टाकून द्यायचा आहे आणि त्याची पण रक्षा आपल्या घरी घेऊन यायची. त्याने पण काय होईल, तुमचे जे पैसे अडकलेले असतात किंवा तुम्हाला कोणी ते पैसे दिले नसतील तर काही दिवसांनी ते पैसे तुमचे नक्कीच परत फेडेल. तो दोष आहेत तर काय करायचं, गुलाल असतो ना, गुलाल तुम्हाला कुठल्याही द दुकानात पूजा भंडारात भेटून जाईल, तो गुलाल घ्यायचा. दुसऱ्या दिवशी आपण धुलवट आहे त्या दिवशी गुलाल घ्यायचा, आपल्या ईशान्य कोपऱ्यात म्हणजे जिथं आपलं मंदिर आहे त्या ठिकाणी जाऊन मंदिरापाशी थोडा गुलाल ठेवायचा. गुलाल ठेवल्यानंतर आपण जे धुळी होलिका मातेची राख आणली होती रक्षा किंवा ते काय करायची, ते दोन्ही मिळून आपल्या ईशान्य कोपऱ्यात ठेवायची. त्याने काय होईल, आपले वास्तुदोष तर नक्कीच दूर होतील, पण ह्याने सुद्धा आपल्या घरात पैसा हा आकर्षला जातील.
तर पाचवी गोष्ट म्हणजे कसं, तुमच्या मुलाला खूप भीती वाटते तर काय करायचं, एक नारळ घ्यायचा, दोन लवंगा घ्यायचा आणि पिवळी मोहरी घ्यायची आणि आपल्या ह्या मुलावरून एकवीस वेळा उतरून ती आपल्याला होलिका दहनात टाकून घ्यायची. आणि होलिका दहनात टाकून देताना सांगायचं की माझ्या मुलाला खूप भीती वाटते, त्याला भूताची भीती वाटते किंवा त्याला परीक्षेची भीती वाटते किंवा त्यांना शत्रूची जरी भीती वाटत असेल तरीही ती माझ्या मुलांची भीती दूर पळावी, त्यामुळं मी हा उपाय करते. आणि हा उपाय केल्यामुळं तुमच्या मुलाची अनामिक भीती तर नक्कीच दूर होईल. परंतु तुमच्या मुलाला जर परीक्षेची भीती वाटत असेल किंवा रात्री स्वप्नात जर विचित्र असे भूताचे जर प्रकार होत असतील तर ह्याने पण हे आपण असं केल्यानंतर ते नक्कीच दूर होतात. त्यांना आर्थिक प्रॉब्लेम तर सर्वांनाच आहेत. तर काय करायचं, आपल्या दाराच्या समोर आहे ना दुतोंडी दिवा आपल्याला कणकेने करून घ्यायचा आहे आणि तो आपल्याच्या दाराच्या समोर म्हणजे असं दाराच्या थोड्या साईडला लावायचा आहे. होळिकाच्या दिवस मावळता म्हणजे कसं तिन्ही सांजेला प्रदोष समय हा आपल्याला दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्याला आपण आपले दुःख सांगायचे, प्रार्थना करायची की माझे आर्थिक संकट दूर हो. तर ह्या दिवशी तुम्ही हा पण उपाय करा. दुसरा म्हणजे कसा, आपण असं मानतात की होळिकेची जी रक्षा आहे ना आपण ते घेऊन यायची. घेऊन आल्यानंतर काय करायचं, ती लाल त्याची एक लाल कपड्यात बांधून त्याची एक पोटली बनवायची आणि ती पोटली आपल्या तिजोरीत ठेवून द्यायची. ह्याने पण काय होईल, आपला जो पैसा आहे ना तो म्हणजे आपल्याला पैसा कसा आपल्याला घरात टिकत नाही किंवा निघून जातो, आपल्या घरी लक्ष्मी टिकत नाही. तर त्यावेळेस काय करायचं, ही रक्षा जर आपल्या तिजोरीत ठेवली तर त्यानेही आपल्याकडे आपल्या तिजोरीत पैसा हा आकर्षला जाईल आणि पैशाची कमीही तुम्हाला कधीही भासणार नाही. त्यामुळे तुम्ही हा उपाय पण तर ह्या दिवसाची तुम्ही दुसऱ्या वाटच बघू नका. हा उपाय तुम्ही जेवढे सांगितले तेवढे नक्कीच ट्राय करा. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच त्यांच्या म चरणी माझी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.